खरं तर राजकारणात घडणाऱ्या घडामोडी या वरतून दिसतात तशा नसतात असं कायम बोललं जातं, कारण या राजकारणाच्या निमित्तानं झालेल्या गाठीभेटी, बैठका तसंच एक छोटंसं वक्तव्य सुद्धा राज्याच्या राजकारणाला नवी दिशा देतो किंवा मोठं काहीतरी उलथापालथ करतं हे आपण कायमच पाहिलंय. असाच काहीसा प्रकार आजच्या घडीला सुद्धा राज्याच्या राजकारणात पाहायला मिळतोय आणि त्याचा निमित्त म्हणजे ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा झालेली भेट. या भेटीनंतर अनेक चर्चा रंगल्या. या भेटीमागचं कारण म्हणजे दसरा मेळावा आहे असंही सांगण्यात आलं, पण खरंच या भेटीमागचं कारण दसरा मेळावाच आहे की नवा काही राजकीय डाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे असा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. आणि यामागचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरेंच्या भेटीला गेल्यानंतर असणारी संजय राऊत यांची उपस्थिती. कारण संजय राऊत यांची उपस्थितीवरून हे स्पष्ट होतंय की यावेळची ठाकरे बंधूंची भेट ही फक्त कौटुंबिक भेट नव्हती, तर यामागे मोठा राजकीय अजेंडा, मराठी मतदारांचं एकीकरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुका हे सगळे मुद्दे या भेटीमागे दडले होते असं बोललं जातंय. या सगळ्या विषयाबद्दल सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी दसरा मेळावा म्हणजे ताकद दाखवण्याचं एक मोठं व्यासपीठ मानलं जातं आणि या मेळाव्याला जर raj thackeray आले तर संपूर्ण राज्यभर जो संदेश जाईल तो महत्त्वपूर्ण आणि खूप वेगळा ठरेल असं बोललं जातंय. आणि या मेळाव्यातच कदाचित ठाकरे बंधू हे युतीबाबत सुद्धा अधिकृत घोषणा करतील असं सुद्धा आता सांगितलं जातंय. कारण ठाकरे बंधू एकत्र आले तर अर्थातच मराठी मतदारांचं एकीकरण ठळकपणे दिसून येईल आणि हा संदेश थेट मुंबई महापालिका निवडणुकांवर परिणाम करू शकतो. खरं तर आत्ताच्या भेटीचं जर महत्त्व समजून घ्यायचं असेल तर आपल्याला काही मागच्या घडामोडी सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. raj thackeray हे दोन हजार सहा साली शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यावेळी उद्धव आणि raj thackeray यांच्यात असणारं राजकीय वैर हे इतकं टोकाचं होतं की दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावरच एकमेकांना आमने सामने यायचे. शिवसेनेतून बाहेर पडताना raj thackeray यांच्याकडे प्रचंड लोकसमर्थन होतं, मात्र असं असताना सुद्धा पुढे काही वर्षांनी मनसेचं अस्तित्व हे कमी होत गेलं आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी मात्र शिवसेनेत आपली स्वतःची ताकद वाढवली. पण अलीकडे म्हणजे दोन हजार बावीस मध्ये शिंदे गटाच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंचं मोठं राजकीय नुकसान झालं हे आपण सर्वच जण पाहतो. ही सगळी पार्श्वभूमी पाहता आता raj thackeray यांच्यासोबत संवाद साधणं, जवळीक वाढवणं, राजकीय भेटीगाठी करणं हे उद्धव ठाकरेंसाठी एक राजकीय गरज ठरताना दिसतीये. अशातच आता सर्वांचीच खरी परीक्षा असणार आहे ती म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुका. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ज्याच्या हाती बीएमसी त्याचं मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या राजकारणावर वर्चस्व ठरतं. या निवडणुका डिसेंबर ते जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. अशातच जर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर भाजपसाठी ती डोकेदुखी ठरू शकते असं बोललं जातंय. आणि यामागे सुद्धा काही कारण आहेत आणि ती म्हणजे मुंबई, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली या महापालिकांमध्ये मराठी मतदार हे आपली निर्णायक भूमिका बजावतात. आणि असं सगळं असताना ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी मतांचा मोठा गठ्ठा भाजपपासून दूर जाईल याची शक्यता नाकारता येत नाही. काही दिवसांपूर्वी झालेल्या बेस्ट कर्मचारी सहकारी पतसंस्थेचा निकाल हा दोन्ही पक्षांसाठी म्हणजे मनसे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी एक धक्काच होता. यामध्ये भाजप समर्थित पॅनलने सात जागा जिंकल्या आणि यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी एक टोला लगावलेला आणि तो टोला म्हणजे ठाकरे ब्रँड आता संपला आहे, लोकांनी त्याला नाकारले. आणि या वक्तव्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची किती गरज आहे हे मोठ्या प्रमाणात अधोरेखित झालंय. कारण जर दोन्ही ठाकरे बंधू हे स्वतंत्र लढले तर त्याचा फायदा थेट भाजपला होईल हे स्पष्टपणे आता दिसून येत आहे. पण या सगळ्या समीकरणात फक्त शिवसेना आणि मनसेच नाही तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचाही सहभाग हा महत्वाचा ठरताना दिसतोय. कारण काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नुकतीच उद्धव ठाकरेंसोबत बैठक घेतली, त्यात मनसेला महाविकास आघाडीत सामील करण्याबाबत चर्चा झाली. मात्र काँग्रेसचा अंतिम निर्णय दिल्लीतील हायकमांड घेईल असं सांगण्यात आलं. पण एवढं मात्र निश्चित आहे की जर महाविकास आघाडी आणि मनसे अशी युती झाली तर मुंबई महापालिका निवडणूक भाजपसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. या सगळ्यावर राजकीय विश्लेषक सांगतात की ठाकरे बंधूंच्या भेटीमागे मुख्य उद्देश आहे तो म्हणजे मराठी मतदारांचं एकीकरण करणं. गेल्या काही वर्षात मराठी मतदार भाजपकडे झुकताना दिसतायत. शिवसेना युबीटी आणि मनसे यांच्या वेगवेगळ्या लढाईचा फायदा हा भाजपलाच झालाय. म्हणून आता ठाकरेंचा एकत्र येण्याचा विचार ही एक रणनीती आहे असं बोललं जात आहे. त्यातच दसरा मेळावा हा त्याचा पहिला टप्पा ठरू शकतो असं सांगण्यात येत आहे. संजय राऊत यांनी आधीच जाहीरही केलं होतं की uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आले तर मुंबई, ठाणे, नाशिक आणि कल्याण डोंबिवली महापालिका आपल्या हाती येईल. म्हणजेच काय तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं पान लिहिलं जाईल. या सगळ्यामध्ये एक गोष्ट निश्चित आहे ती म्हणजे ठाकरे बंधूंच्या प्रत्येक भेटीमुळे महाराष्ट्राचं राजकारण हे नव्या वळणावर जात आहे. भविष्यात ते एकत्र येतील का की आपापल्या मार्गाने चालत राहतील हे मात्र आगामी मुंबई महापालिका निवडणूक ठरवेल. पण तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंचं पुढचं पाऊल कोणतं असेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.